नमस्कार नमस्कार आज महाविकास आघाडीचा सा, नारायणगावला मेळावा संपन्न झाला या मेळाव्यामध्ये मोहन बांगर यांनी नाराज व्यक्त केली राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही अशा प्रकारची टीका केली मेळाव्यानं ते बाहेर निघून आले मोहन बांगर यांचं बरोबर कचूक बरोबर आहे साहेब काय बरोबर आहे हो आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही यांनी राष्ट्रवादीनी आम्हाला कुठेही विचारात घेतलं नाही आम्हाला भूत आले दहा वाजता कोणाकडे तरी पाठवले दहा दहा हजार कस नियोजन करायचं सांगा कार्यकर्त्यांचं एवढं उघडउं कितपत योग्य नाही नाही उघड बोलण्याचा अर्थ नाही साहेब यांनी नियोजनच केलं नाही यांना सीट पाडायचंच होतं काय ते काय कळत नाही सत्यशील सत्यशीलदाराला सत्य मग आता यांनी जर नियोजनच केलं नाही चांगलं का केलं नाही यांनी का विश्वासात घेतलं नाही राष्ट्रवादीची चूक यायची कोण आता त्यांनी कोण कार्यकर्ते दिले ते आम्हाला तेच माहित नाही हे नियोजनच कोणाकडे होतं याचीच आम्हाला कल्पना नाही आता एक तर आम्ही सत्यशील दादाचे सच्चे बाबा एक आपण दोस्त म्हणून आम्ही त्यांचं काम करणार होतो आमचा शिवसेना दहा वाजता आले रात्रीच्या मला ज्या पटांनी आणून दिली रात्रीच्या तु दहा वाजता कसं नियोजन करायचं होतं सांगा शेळकरांच्या अपयशाला कोण कारणीभूत राष्ट्रवादी कारणीभूत याला त्यांनी नियोजन एकदम ढिचाळ केलं कोणी कोणाला विश्वासात घेतलं नाही जे ते आपले पळत होते कोणाला विश्वासात घेतलं नाही आता मोहन बांगर यांचं म्हणणं असं आहे भविष्यकाळामध्ये शिवसेना टेकवायची असेल तर उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावं बरोबर आहे तुमचं काय म्हणतो वैयक्तिक जर स्वतंत्र लढले तरच अस्तित्व तर राहील नाही माऊली खंडगळे यांनी महागाईच्या आदल्या दिवशी नारायण मेळावा घेतला ते म्हणाले काही झालं तरी आपण अपक्ष लढणारच उद्धव साहेबांचा सा फोन येईल नाही येईल याची कल्पना आपल्याला असतेच दुसऱ्या दिवशी सांगितलं उद्धव साहेबांचा सा फोन आला म्हणून आपण माघाई घेतली मग मा आद्या दिवशी वातावरण तापवलं कशासाठी नाही त्यांनी गैरसमज झाला गैरसमज झाला आणि त्याच्यातून त्यांनी लढायलाच पाहिलं होतं शेवटपर्यंत मग इतकं शेवटच्या दिवसापर्यंत जर आपण गेलोय तर ते लढलच पाहिलं होतं आपण त्यांनी एवढं लवकर चळवळ मॅन केली काय अर्थ आता काही कळालाच नाही त्याचा आम्हाला पण नाही शरद सोनवणे विजयी झाले नाही ते एक जिद्दीनी पुढे गेले एक नंबर त्यांनी बॉल नियोजन केलं होतं त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांची ताकद त्यांना पण मिळाली असेल साहेब काही काही कारण शिवसेनेचं कुणी कोणाला विश्वासच घेतले नाही त्यांना बूत गेले नाही काहीच गेले नाही त्याच्यामुळं काय करणार ते तरी जे गेले तरी भूत आले बाकीच्या ठिकाणी गेलं की नाही याची सुद्धा कल्पना नाही शेकरी विजय झाले असते म्हणले असते शिवसेनेमुळे विजय झाले हो पडले आता म्हणले राष्ट्रवादी काँग्रेसमुळे पडले तुमची भूमिका दुट दुटप्पी कशी नाही दुटप्पी नाही आम्हाला जे नियोजन दिसाळ दिसलं कुठं त्यांनी सगळ्यांनी बसून नियोजन करायला पाहिलं होतं साहेब यांनी हे करा यांनी ते करा असं कुठं नियोजनच झालं नाही तुमचं नाव काय मनोहर दत्तात्रय पिंगट या बेलेज भविष्यकाळामध्ये महाविकास आघाडी कशी टिकेल कशी वाढेल महाविकास आघाडीतून जर उद्धव ठाकरे बाहेर पडले तर शिवसेना जिवंत राहील कुठं तरी नाही तर संपून जाईल शिवसेना